श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते, यदङ्कस्य विनोलेखा वर्तते तस्य नोपरि.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
छत्रपती संभाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासात एक महान योद्धा, जो कधी एकही युद्ध हरले नाही. दुर्दैवाने नऊ वर्षाच्या वादळी पराक्रमाने एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाच्या मुकर्रब खानाने शंभूराजांना संगमेश्वरात कैद केले आणि शेवटी चाळीस दिवस विविध अत्याचार करून औरंगजेबाने ठार मारले. जेथे शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला त्या भूमीचा संपूर्ण इतिहास या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. पुणे शहरापासून साधारण तर पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर असलेले भीमा, इंद्रायणी आणि भामा तीन नद्यांचा त्रिवेणी संगमावर वसलेले तुळापूर हे गाव. तेथील शंभू राजांना ठार मारले होते. हेच ते गाव तुळापूर. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर प्रथमतः अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले. त्यानंतर शंभूराजांना त्रिवेणी संगमावर वसलेला याच तुळापूर येथे कवी कलश आणि शंभूराजांना कैद करून आणले होते. छत्रपती शंभू महाराजांच्या दोन समाधी आहेत, त्यापैकी ही पहिली समाधी येथेच. शंभू महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, सर्व अंगावर जखमा केल्या होत्या आणि शेवटी येथेच शंभूराजांनी बलिदान दिले होते. खरं तर इतिहासासाठी आणि धर्मासाठी, स्वराज्यासाठी, आपल्या मातीसाठी महाराजांनी आपल्या एक एक रक्ताच्या थेंबाने हे स्वराज्य निर्माण केलं आहे आणि ते टिकून देखील ठेवलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक यातना, चाळीस दिवस अहोरात्र यातना औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना देण्यात आल्या, तरीही महाराज चंदुकामात्य म्हणजेच कवी कलश यांची समाधी येथेच कवी कलशांना देखील ठार मारण्यात आले होते. त्यांना देखील यातना देण्यात आल्या होत्या. कवी कलश यांनी छावा चित्रपटामध्ये म्हटलंच आहे की मी हम महाराज नमक है, अशी मैत्री निभवणारे कवी कलश देखील होते स्वराज्याला. तर आता सोळाशे तेहतीस साली संगमनेश्वर मंदिर शहाजीराजांनी जीर्णोद्धार केल्याची माहिती आहे. तुळापुरात असलेली संभाजी महाराजांची समाधी अकरा मार्च सोळाशे एक्क्याऐंशी मस्तक कलम केले आणि शंभूरायांच्या शरीराचे तुकडे केले गेले. महादेवाचं मंदिर येथे अनेक भाविक भक्त येत असतात. संगमनेश्वर मंदिर आपल्या महाराजांचा इतिहास सांगत आहे की आमच्या राजांना इथेच मारण्यात आले आहे. औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना अनेक हाल हाल केले. चाळीस दिवस महाराजांच्या वरती अत्याचार करण्यात आला, डोळे काढण्यात आले, शरीरावरती अनेक असंख्य जखमा देण्यात आल्या, जीभ छाटण्यात आली, हाताच्या पंजाचे नखे देखील छाटण्यात आले. तरी आमचे महाराज चुकले नाही. त्या दिल्लीच्या दरबाराच्या शंभूरायांच्या शरीराचे असंख्य तुकडे केले आणि तेच तुकडे या इंद्रायणीच्या भीमाच्या काठावर फेकून दिले. शंभूरायांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्याची कोणाची हिंमत देखील होत नव्हती. त्यावेळी इंद्रायणी काठावरती गेलेल्या जनाबाई परतीनं स्त्रीने नदीवर पडलेले हाडामासाचे तुकडे पाहिले. विश्वास पाटील यांनी संभाजी या कादंबरीत उल्लेख केल्याप्रमाणे जनाबाई स्त्रीने गावातील स्त्रियांना एकत्र करून येत मध्यरात्री नदी काळा कडाकडे धाव घेतली. या सर्व प्रकारामध्ये गोविंद महार आघाडीवर होता. वढू गावातील तत्कालीन ग्रामस्थांनी शंभू महाराजांच्या शरीराचे तुकडे गोळा केले, पण अग्नी द्याच्या द्यामध्ये कोणाची हिंमत होत नव्हती. त्यांच्यासमोर असा प्रश्न उभा राहिला औरंगजेबाला ही बातमी जेबाला ही बातमी समजली तर आपला शिरस्त्राव होईल असं गावकरी घाबरत होते. त्यावेळी गोविंद महार जीवावरती उदार होऊन शंभूरायांच्या गोळा केलेल्या शरीराच्या मांसाच्या तुकड्यांना शरीराला अग्नी देण्यात आली. त्या वाळू गावात दुसरी समाधी हीच ती समाधी जी छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी आहे वाळू गावात असलेली. इथे असलेल्या प्रत्येक आणि प्रत्येक मातीमध्ये आमच्या राजांचं रक्त सांडलेलं आहे. इथे असलेल्या प्रत्येक दगडावरती आमच्या राजांचं नाव लिहिलेलं आहे. आमच्या राजांचं बलिदान व्यर्थ गेलेलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या एकही जो राजा एकही युद्ध हरलेला नाही त्या राजाला कैद करण्यात आले. आमच्या संभाजी राजांची त्यांच्या पराक्रमाची यशोगाथा सांगत असलेली ही भूमी महाराजांच्या प्रत्येक आणि प्रत्येक रक्ताच्या थेंबा आणि थेंबामध्ये स्वराज्याची गाथा लिहिणारी ही गाथा. औरंगजेब देखील घाबरला की या मातीमध्ये असणारा प्रत्येक आणि प्रत्येक माणूस स्वराज्यासाठी लढतोय. काय आहे असे यांच्यामध्ये जे स्वराज्यासाठी लढतात? असे वीर योद्धा छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. खरं तर आम्ही आज संभाजी महाराजांच्या दर्शनासाठी गेलो. तेथे असणाऱ्या भाविकांची गर्दी बघून तुळापूरमध्ये भाविकांची गर्दी असंख्य होती. तुळापूरमध्ये असलेल्या संभाजी महाराजांच्या नशिबाने मित्र मिळाला असा कवी कलश यांची देखील समाधी होती. असंख्य गर्दी तुळापूरमध्ये आज आम्हाला बघण्यास मिळाली. धर्मवीर बलिदान मास चालू आहे.
आपण गर्दी बघू शकता, असंख्य गर्दी आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांना वंदन करण्यासाठी. समस्त गावकरी आणि पुण्याहून आणि असंख्य महाराष्ट्रातून लोक इथे दरवर्षी येत असतात. तिथे गेल्यानंतर आमच्या अंगावरती देखील शहारे आले, डोळ्यातून अश्रू येत होते. या महाराजांनी किती वेदना सहन केल्या स्वराज्यासाठी, लढत लढत राहिले या देशासाठी, या भूमीसाठी.
शिवपाळी काला जळल्या विना नवजळे जगतात तारी मातीत बीज कणिता तव नष्ट होई विद्युतात सौरभ सुटे चंदनाचा संभाजी मार्ग अमुचा समर्पणाचा लाचार होऊन कधी कधी ना जगावे याहून विष गिळुनी त्वरया मरावे शिवश्री हस दुश्मनु.
जय जय शिवराय. तुमच्यासाठी थांबलोय बघा, नाही तर आता बस आम्ही
यायचे का? ए यायचे का?
काहीच नाही राहिलं.
खालचं नाही घ्यायचं. इथे सहल आलेली आहे, मुलं आलेली आहे, शाळकरी विद्यार्थी.
हे टाकणार आहे.
हा आमच्यासोबत नाही.